निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नीतिवंत, बुद्धिवंत, गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, जयवंत, पुण्यवंत, न्यायवंत, वरदवंत, जाणता राजा श्री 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 छत्रपती शिवाजीराजे यांचा आज जन्मदिन. या निमित्त आपण या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. मुजरा, शिवाजी महाराजांना मुजरा. महाराज गडपती, गजपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र पारंगत, राजाधिराज धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, महाराजिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की। हर हर। कवितेचं नाव आहे पौलादी छातीचा. धरतीच्या सानिध्यात, धरतीच्या सानिध्यात एक रत्न चमकला, जिजाऊंच्या रे खुशीत शिवरत्न जन्मला. धरतीच्या सानिध्यात एक रत्न चमकला, जिजाऊंच्या रे खुशीत शिवरत्न जन्मला. राजा पौलादी छातीचा, छावा तू महाराष्ट्राचा, हृदयाच्या तख्तावरी नाव माझ्या शिवबाचा. धरतीच्या सानिध्यात एक रत्न चमकला, जिजाऊंच्या रे खुशीत शिवरत्न जन्मला. तुला मावळ्यांची साथ, लढा गनिमाचा भारी. तुला मावळ्यांची साथ, लढा गनिमीचा भारी. मोगलांची दानादान जावळीत राजा करी. खान धिप्पाड जरी तो, खान कसा होता? धिप्पाड. खान धिप्पाड जरी तो धरतीला कोसळला, वाघनखीने कोतळा.